मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत मराठी भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक 153 आणि उतारा क्रमांक 154 हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळ सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण उतारा क्रमांक 153 आणि 154 हे दोन उतारे अभ्यासणार आहोत. तर चला, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 153 मधील 5 प्रश्न आणि त्या प्रश्नाखालील आपण प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचा अभ्यास करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करतेवेळी त्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळायला लागतील. चला, पहिला प्रश्न काय आहे पहा. तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. भगवान कृष्ण हे भगवान विष्णू टिंबटिंब अवतार आहेत. पर्याय ए प्रथम, पर्याय बी सातवा, पर्याय सी दुसरा, पर्याय डी आठवा. पहा, भगवान कृष्ण हे भगवान विष्णूचे टिंबटिंब अवतार आहेत. प्रथम, सातवा, दुसरा, आठवा. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 का आहे? टिंबटिंबच्या जयंती दिनी जन्माष्टमी साजरी केली जाते. कुणाच्या जयंती दिनी जन्माष्टमी साजरी केली जाते? पर्याय ए भगवान श्रीकृष्ण, बी भगवान विष्णू, सी भगवान राम, डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 का आहे? जन्माष्टमी कोणत्या महिन्यात साजरी केली जाते? पर्याय ए चैत्र, पर्याय बी कार्तिक, पर्याय सी भाद्रपद, पर्याय डी वैशाख.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, मथुरेचा राजा कोण होता? ए राम, बी कंस, सी विष्णू आणि डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 5वा, वाईटचे विरुद्धार्थी शब्द आहेत. का आहे वाईटचा विरुद्धार्थी शब्द? ए चांगले, बी वाईट, सी कुरूप, डी द्वेषपूर्ण. वाईटचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. तर हे 5 प्रश्न आणि त्या 5 प्रश्नाखालील आपण प्रत्येकी 4-4 पर्यायांचं वाचन केलेलं आहे, बरोबर आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. तर उतारा वाचन करते वेळी आपल्याला या ठिकाणी या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळतील. चला, ओम, अनुराग, प्रणव, सई, बांगर. पहा, सोपा उतारा आहे आणि छोटासा उतारा आहे, खूप काही मोठा नाही उतारा. जन्माष्टमी हा, एकच मिनिट, जन्माष्टमी हा हिंदूंचा प्रसिद्ध सण आहे. हे भगवान श्रीकृष्णाच्या जयंतीनिमित्त साजरे केले जाते. पहा, जन्माष्टमी हा हिंदूंचा प्रसिद्ध सण आहे. हे भगवान श्रीकृष्णाच्या जयंतीनिमित्त साजरे केले जाते. काय साजरे केले जाते? जन्माष्टमी हा सण श्रीकृष्णाच्या जयंती निमित्त साजरे केले जाते. याला गोकुळाष्टमी आणि कृष्ण जन्माष्टमी असेही म्हणतात. याला गोकुळाष्टमी आणि कृष्ण जन्माष्टमी असेही म्हणतात. या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णाची पूजा करतो. पहा, या दिवशी काय करतो आपण? भगवान श्रीकृष्णाची पूजा करतो. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. पहा, गोकुळाष्टमी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी जयंती किंवा कृष्ण जन्माष्टमी असं ही कधी साजरी केली जाते? दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी मथुरेत भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. या दिवशी मथुरेमध्ये काय झालं? भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे, पहा, भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे 8वे अवतार आहेत. कितवे अवतार आहेत? 8वे अवतार आहेत.
भगवान श्रीकृष्ण हातात बासरी धरतात. भगवान श्रीकृष्ण डोक्यावर मोरपंख धारण करतात. भगवान श्रीकृष्णाने मथुरेचा दुष्ट राजा कंस याचा वध केला. पहा, भगवान श्रीकृष्ण काय हातात बासरी धरतात आणि डोक्यावर मोरपंख धारण करतात आणि भगवान श्रीकृष्णाने मथुरेचा दुष्ट राजा कंस याचा वध केला. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला का आहे, एक का आहे? प्रश्न क्रमांक 1, भगवान कृष्ण हे भगवान विष्णूचे टिंबटिंब अवतार आहेत. प्रथम, सातवा, दुसरा, आठवा. कितवे अवतार आहेत? उतार्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला कितवे अवतार आहेत ते. भगवान कृष्ण हे भगवान विष्णूचे आठवे अवतार आहेत. उतार्यामध्ये दिलेला आहे या ठिकाणी आठवा, सॉरी पहा, भगवान विष्णूचे आठवे अवतार आहेत. कोण? श्रीकृष्ण. कितवे अवतार आहेत? आठवे अवतार. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, टिंबटिंबच्या जयंती दिनी जन्माष्टमी साजरी केली जाते. कुणाच्या जयंती दिनी जन्माष्टमी साजरी केली जाते? भगवान श्रीकृष्ण, बी भगवान विष्णू, सी भगवान राम, डी यापैकी नाही. कुणाच्या जयंती निमित्त? तर या ठिकाणी आपल्याला उतार्यामध्ये दिलेला आहे पहा, श्रीकृष्णाच्या जयंतीनिमित्त साजरे केले जाते काय? जन्माष्टमी. आलं का लक्षात? कुणाच्या? कृष्णाच्या जयंतीनिमित्त जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्ण. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. माहुरे अनुराग, चला हे वाळूनाथ रामनाथचे विद्यार्थी तासिका संपत्तीवेळी बोलतो मी तुम्हाला आता. प्रश्न क्रमांक 3, जन्माष्टमी कोणत्या महिन्यात साजरी केली जाते? कोणत्या महिन्यात साजरी केली जाते? पर्याय ए चैत्र, पर्याय बी कार्तिक, पर्याय सी भाद्रपद, पर्याय डी वैशाख.
तर पहा, आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे कोणत्या महिन्यात साजरी केली जाते, तर भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. कधी? भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. कोणत्या महिन्यामध्ये? भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी. पर्याय क्रमांक सी भाद्रपद हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक 3, सॉरी, प्रश्न क्रमांक 3चं उत्तर काय? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? चला, चार्टमध्ये उत्तर एकाचं बघून देऊ नका, तुम्ही स्वतः अभ्यास करून देत चला उत्तर. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण, प्रश्न क्रमांक 4. चला, ज्यांचं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आले त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? मथुरेचा राजा कोण होता? कोण होता मथुरेचा राजा? पर्याय ए राम होता का? नाही. पर्याय बी कंस. हो, मथुरेचा दुष्ट राजा कंसाचा वध श्रीकृष्णाने केलाय. पहा, भगवान श्रीकृष्णाने मथुरेचा दुष्ट राजा कंस याचा वध केला. कोण? श्रीकृष्णाने. हा कंस श्रीकृष्णाचा कोण होता? तर तो मामा होता. कोण होता? मामा होता. तर मथुरेचा राजा कोण होता? कंस होता. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 4 उत्तर पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आले त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. युवान खिल्लारे, सई, हरीश सूर्यवंशी, तेजल अँड गायत्री पवार, अनुराग रेवगडे, पिकमुडे, चेतन जयराम, संतोष जाधव, राजला. चला, प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, वाईटचा विरुद्धार्थी शब्द आहेत. वाईटचा विरुद्धार्थी शब्द काय? चांगले. हो, वाईटचा विरुद्धार्थी शब्द काय? तो चांगले. वाईटचा विरुद्धार्थी वाईट असेल का? नाही, समानार्थी असेल. कुरूप समानार्थीच आहे. द्वेषपूर्ण नाही. म्हणजे वाईटचा विरुद्धार्थी शब्द चांगले. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक ए, वाईटचा विरुद्धार्थी शब्द चांगले. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. आलं का लक्षात? चला, हा एक उतारा झाला. आपण दुसऱ्या उतार्याकडे जाऊ. उतारा क्रमांक 2, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 2, त्यातील 5 प्रश्न आणि त्या प्रश्नांच्या खालील पर्याय यांचा आपण अभ्यास करू आणि मग उतार्याचं आपण वाचन करू.
पहिला प्रश्न काय पहा, रुपयाचे नियामक आणि जारीकर्ता टिंबटिंब ही बँक आहे. रुपयाचे नियामक आणि जारीकर्ता टिंबटिंब ही बँक आहे. काय झालं, ब्लर होतंय हा. पहा, रुपयाचे नियामक आणि जारीकर्ता टिंबटिंब ही बँक आहे. कोणती? संघ, रिझर्व्ह बँक, आंध्र बँक, यापैकी नाही. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 2, नोटांची छपाई कोठे केली जाते? पर्याय ए बँक, पर्याय बी एक संघटना, पर्याय सी कंपनी, पर्याय डी छापखाना. नोटांची छपाई कोठे केली जाते? ए बँकेत केली जाते का, एक संघटना, सी कंपनी आणि डी छापखाना. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, रुपये टिंबटिंब आणि टिंबटिंब पासून तयार होतात. कोणापासून? नोट्स, नाणी, पर्याय सी ए आणि बी, पर्याय डी यापैकी नाही. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या शहरात सरकारी प्रेस नाही? खालीलपैकी कोणत्या शहरात सरकारी प्रेस नाही? A Nashik, B Mysore, C Alwar, D Dewas. Press म्हणजे छपाई कारखाना. प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, टाकसाळ आणि छपाईचा अर्थ आहे. टाकसाळ आणि छपाईचा अर्थ आहे का आहे? टाकसाळ आणि छपाईचा अर्थ का आहे? धातूचा शिक्का मारून नाणे तयार करणे, बी नोटांची छपाई, सी ए आणि बी दोन्हीही, डी यापैकी नाही. पहा, टाकसाळ आणि छपाईचा अर्थ काय? धातूचा शिक्का मारून नाणे तयार करणे, बी नोटांची छपाई, सी ए आणि बी दोन्हीही, डी यापैकी नाही. आता आपण काय करू? दिगेकर काय म्हणतो? जय श्री कृष्णा, जय श्रीराम, बोला बजरंग बली की जय. चला आपण उतारा वाचनाकडे जाऊ, उतारा वाचन करू आणि मग प्रश्नाची उत्तर आपल्याला या ठिकाणी सापडतील. रुपया हे आपल्या भारत देशाचे राष्ट्रीय चलन आहे. रुपया का आहे? भारत देशाचे राष्ट्रीय चलन आहे. अमेरिकेचे राष्ट्रीय चलन काय? डॉलर आहे. काही देशाचे युरो आहे. म्हणजे तेच त्यांच्या प्रत्येक देशाच्या चलनाचं नाव वेगवेगळं आहे, त्याची किंमत वेगळी आहे. अमेरिकेचा 1 रुपया जर आपल्या भारतात आणला, $1 जर भारतात आणला तर आपल्या भारताचे ते किती रुपयाचे $1 असतो? 80, 82, 70, 75 रुपयाचा असं त्याचा वेगवेगळे रेट आहे. सध्या 80-82 रुपये. अमेरिकेतून जर आपण 1 लाख आपल्या जर कोणी पाठवलं, 1 लाख तिथले डॉलर आपल्याला पाठवले, 1 लाख डॉलर जर पाठवले तर त्याचे जवळपास 80 लाख रुपये होतात इथं. आलं का लक्षात? रुपयाची नियामक आणि जारी करणारी, रुपयाची नियामक आणि जारी करणारी रिझर्व्ह बँक आहे. म्हणजे या रुपयावर नियंत्रण ठेवणारी आणि सर्व त्याचं पाहणारी, म्हणजे किती रुपये छापायचे, कुठं छापायचे, किती रुपयाच्या किती नोटा छापायच्या, 5 रुपयाच्या किती नोटा छापायच्या, 100 रुपयाच्या किती, 500च्या किती, 50च्या किती, हे सगळं कारभार जे कोणाकडे आहे ते आहे रिझर्व्ह बँकेकडे, Reserve Bank of India, reserve बँकेकडे आहे. वेगवेगळ्या देशांच्या चलनातही फरक असतो. पहा, तुम्हाला मी आत्ताच म्हणलं का वेगवेगळ्या देशाच्या चलनामध्ये फरक असतो. आपल्या देशात रुपये 2 प्रकारात उपलब्ध आहेत. रुपये 2 प्रकारात उपलब्ध आहेत. आता कोणकोणत्या? भारतात रुपया नाणी आणि नोटामध्ये आहेत. भारतात रुपया कशात आहे? नाणी आणि नोटा. आता आपल्याला माहित आहे 1 रुपयाचं नाणं आहे, 5 रुपयाचं नाणं, 10 रुपयाचं नाणं, 20 रुपयाचं पण नाणं निघाले, बरोबर आहे. 2 रुपयाचे नाणे असतात. मग भारतात रुपया आणि नाणी यामध्ये, रुपया नाणी आणि नोटामध्ये आहेत. नाण्यांची टाकसाळ म्हणजे नाण्याची टाकसाळ म्हणजे नाणे जिथं पाडले जातात, म्हणजे नाणे जिथं तयार केले जातात त्याला काय म्हणायचं? टाकसाळ. आणि नोटांची छपाई फक्त देशातच केली जाते. ज्या त्या देशामध्ये त्या देशातील नाणी आणि नोटांची छपाई केली जाते. किती रुपयाची नाणे आणि किती नोटा छापायच्या याचा आदेश फक्त रिझर्व्ह बँक देऊ शकते. आताच तुम्हाला सांगितलं ना, किती रुपयाच्या छापायच्या, 500च्या किती, 1000च्या किती, याचा आदेश कोण देऊ शकतं? फक्त रिझर्व्ह बँक देऊ शकते. नोटा फक्त सरकारी छापखान्यात छापला जातात. पहा, नोटा फक्त सरकारी छापखान्यात छापल्या जातात. भारतात नाशिक, म्हैसूर, देवास आणि सालहनी या 4 सरकारी छापखान्या आहेत. भारतात काय आहे? नाशिक, म्हैसूर, देवास, सालहनी या 4 ठिकाणी काय आहेत?
सरकारी छापखाने आहेत. चला रेवगडे, काय चालू आहे तुमचं? अरे दादा इकडे लक्ष दे. पहा, पहिला प्रश्न काय आपल्यासाठी? रुपयाचे नियामक आणि जारीकर्ता टिंबटिंब ही बँक आहे. कोणती बँक आहे? संघ बँक आले का? नाही, तर रिझर्व्ह बँक आहे. पर्याय क्रमांक बी, रुपयाचे नियामक आणि जारीकर्ता रिझर्व्ह बँक आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, नोटांची छपाई कोठे केली जाते? बँकेत करतात का नोटांची छपाई? नाही. एक संघटना नाही, कंपनी नाही, तर नोटांची छपाई ही छापखान्यात केली जाते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. नोटांची छपाई कुठे केली जाते? छापखान्यात केली जाते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आलं? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 3 का आहे? रुपये टिंबटिंब आणि टिंबटिंब पासून तयार होतात. रुपये कशापासून तयार होतात? नोटापासून तयार होतात का? नाणीपासून तयार होतात? पर्याय ए आणि बी दोन्ही आणि यापैकी नाही. हे नोट्सच्या ऐवजी इथं नोटा घ्या. तर आपल्याला उतार्यात दिलेला आहे रुपये नोटा आणि नाणीपासून तयार होतात. हे दोन उत्तर आहेत. पर्याय क्रमांक सी मध्ये ए आणि बी दोन्ही दिले, म्हणून उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. वेळ आपल्याकडे 2 उतारे घेत आहे, वेळ कमी आहे, त्यामुळे मी चॅट वाचन करत नाही. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या शहरात सरकारी प्रेस नाही? प्रेस म्हणजे नोटा छपाई कारखाना किंवा छापखाना कोणत्या शहरामध्ये नाही? आपल्याला उतार्यामध्ये नाशिक, म्हैसूर, देवास आणि सालवणी हे 4 ठिकाणं दिलेत. उतार्यामध्ये नाशिक आलाय, नाही म्हणते सरकारी प्रेस नाही, म्हणजे नाशिकला आहे हे येणार नाही, म्हैसूरला आहे हे येणार नाही, अलवरला आहे का उतार्यात दिलं नाही, तर देवासला आहे हे येणार नाही, म्हणजे उत्तर काय असेल? अलवर या ठिकाणी नोटांचा छपाई कारखाना नाही किंवा छापखाना नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर?
पर्याय क्रमांक सी. ज्यांचा आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 का आहे? टाकसाळ आणि छपाईचा अर्थ आहे. टाकसाळ आणि छपाईचा अर्थ काय? टाकसाळ म्हणजे धातूचा शिक्का मारून नाणे तयार करणे, बरोबर आहे, ह्याला टाकसाळ म्हणतात. आणि छपाईचा अर्थ नोटांची छपाई, म्हणजे पर्याय ए आणि पर्याय बी हे दोन्ही उत्तर आहेत. मग आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये दिले ए आणि बी दोन्हीही, म्हणजे याचं उत्तर काय असेल? पर्याय ए आणि पर्याय बी दोन्ही बरोबर आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल आपलं. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी परीक्षा आपली आज किती तारीख आहे? 23 तारीख संपलेली आहे, बरोबर आहे. आपल्याकडे पहा 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, आता उद्यापासून 8 दिवस आणि पुढचे 17 असं 25 दिवस आहेत. पण तुमच्यात आणखी सिरियसनेसपणा आलेला नाही. काही विद्यार्थी काय करू लागलेत, उगं मौज म्हणून कुठं परीक्षा द्यायला चाललेत, कुठं आता परीक्षा जिकडे तिकडे नवोदयची परीक्षा काही ठिकाणी ठेवल्या जात आहेत तिथं चाललेत आणि उगं ते सहलीला गेल्यासारखं जाऊन उगं पेपर सोडवून यायचं आणि मग त्याच्यामध्ये हे करायचं. अजिबात तसं करू नका. तुमचा एक एक मिनिट महत्त्वाचा आहे, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा एक मिनिट. त्या प्रत्येक मिनिटाचा तुम्ही अभ्यास करा. सकाळी लवकर उठा, रात्री उशिरा झोपा. आपल्याकडे मोजून 25 दिवस आहेत, 26व्या दिवशी परीक्षा आहे. अजिबात त्याचं हे करू नका. काही विद्यार्थी परीक्षा द्यायला गेले आणि उगं ते गाडीत बसून गेले, मजा मजा करायला आला म्हणले, मजा केले, कसं तरी उगं पेपर सोडवले, आले घरला, निकाल लागला, जे आपल्याला सोपे सोपे प्रश्न आहेत ते पण चुकून बसले. म्हणजे मी मेहनत घ्यायची, तुमच्या शाळेतले शिक्षक मेहनत घ्यायचे, त्या सगळ्या मेहनतीवर तुम्ही पाणी फिरवायचं आहे ना. म्हणजे शेवटी काय होणार, वर्षभर ज्यांनी कोणी कष्ट घेतले तुम्हाला शिकवण्यासाठी त्यांचं तुम्ही काहीच ठेवत नाही. आणि आमचं काहीतरी होईल, तुम्हाला शिकवणारे असतील, मी असेल, काहीतरी होईल, पण तुमच्या आईवडिलाचे स्वप्न किंवा तुमचं भविष्य, तुम्हाला जर भविष्यामध्ये मोठं व्हायचं असेल, तुमचं भविष्य जर घडवायचं, मोठं घडवायचं असेल तर अभ्यास करा, अजिबात हे करू नका. थोडं सिरियसनेसपणा घ्या, सिरियसली अभ्यास करा. परीक्षेचा पेपर सोडवायला बसल्याच्या नंतर तो 2 तासाचा पेपर असतो, पाण्याची बाटली सोबत घेऊन बसा, मग पेपर सोडवा, म्हणजे तुम्हाला आपल्या परीक्षेतील पेपरची सवय लागेल. विनाकारण उगं काहीतरी आज अर्धा पेपर सोडला, उद्या अर्धा पेपर सोडवतो, अजिबात तसं करू नका. आपल्याकडं ऑनलाईन पेपर आहेत, म्हणजे नवोदयचे, ते जर ज्यांना पाहिजे असतील तर मॅसेज करा. फ्रीमध्ये आहे, 34 ऑनलाईन पेपर आहेत, ते मी तुम्हाला व्हॉट्सअपने पाठवेन, ते तुम्ही सोडवा. जास्तीत जास्त पेपर सोडवा, जास्तीत जास्त सराव करा. दादांनो दिदींनो विनंती आहे तुम्हाला, परीक्षा जवळ आलेली आहे, तुम्हाला आयुष्यामध्ये मोठं बनायचं झालं तर करा, अन्यथा मग उगं करू नका, आताच निवांत बसा. आलं का लक्षात? त्या आईवडिलालाही फसवू नका, तुम्हाला शिकवणाऱ्या शाळेतल्या शिक्षकांनाही फसवू नका आणि मलाही फसवू नका. बरं, आणि तुम्हालाही ताण नको, तुम्ही निवांत राहा, आम्ही निवांत राहतो. आलेला दिवस जात राहतो, कोणी ज्यांना लागल ते भविष्यामध्ये काहीतरी बनतील, मग त्यावेळेस म्हणायचं हे माझ्याच वर्गात होता, ह्याला काहीच येत नव्हतं, मीच हुशार होतो, आता तो कलेक्टर झाला. अरे तो आज काय झाला ह्याला महत्त्व आहे, तो कलेक्टर झाला ना तेव्हा तुझ्यापेक्षा जरी हुशार नसेल, तू हुशार असून काय दिवे लावला, अभ्यासच केला नाही, तू सिरियसपणा घेतलाच नाही, नालायकपणा केला, है की नाही? तर सर्वांना विनंती आहे, अभ्यास करा, सिरियसपणाने अभ्यास करा दररोजच्या दररोज. तुम्हाला जर 34 सराव पेपर पाहिजे असतील तर मॅसेज करा, मी तुम्हाला पर्सनली व्हॉट्सअपवरती पेपर टाकेन आणि ते तुम्ही दररोज सोडवा, वेळ लावून टायमिंग लावून पेपर सोडवा. उद्या किंवा परवा मी संध्याकाळी 6 वाजता झूम मीटिंग घेणार आहे, त्याचा मॅसेज मी तुम्हाला सकाळच्या लाईव्ह तासिकेत सांगेन आणि त्याचा मॅसेज पण मी सकाळीच टाकेन. दररोज तुम्हाला गणिताचा सराव पेपर पाठवत आहे, त्याच्या स्पष्टीकरणाचा व्हिडिओ मी 6:30 वाजता आज टाकला होता, 6 ते 7च्या दरम्यान ते तुम्हाला स्पष्टीकरणाचा व्हिडिओ येईल, ते पण पाहत चला. तुमचे कोणते प्रश्न चुकले ते चला, आलं का लक्षात? पाहत चला स्पष्टीकरणाचे तुमचे प्रश्न जर चुकले असेल तर स्पष्टीकरणाचे व्हिडिओ पाहत चला, अंदाजे सोडवला असेल तरी पाहत चला. चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. लागली 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, ती तासिका पण सर्वांनी करा. तुम्ही बुद्धिमत्ता विषय सोपा आहे म्हणून लागला, त्याच्यामध्ये 5-5 प्रश्न चुकू लागले तुमचे सराव पेपरला. मराठी सोपा आहे म्हणायचं, त्याच्यात 5-5 चुकायचे, अजिबात असं करू नका, सोडवत चला. आलं का लक्षात? चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.